नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरामध्ये आहोत. या ठिकाणी माजी आमदार नारायणरावजी मुंडे साहेब यांचे चिरंजीव सुघोष मुंडे यांच्यासोबत आपण या ठिकाणी सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. आता गेवराई शहरामध्ये नगर परिषदचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुरुवात देखील झालेली आहे आणि गेवराई शहरामध्ये दोन अ, या रणांगणामध्ये उतरलेले आहेत आणि तिसरा पर्याय म्हणून सुघोष मुंडे यांच्या मिसेसची चर्चा सुरू झालेली आहे. आपण नेमकी खरी काय चर्चा आहे, आपण सविस्तरपणे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आता आपली चर्चा गेवराई शहरामध्ये सुरू झालेली आहे. आपण देखील आता नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहात.
गेवराई शहरामध्ये जे नाव जाहीर झालेले दोन उमेदवार आहेत, हे नगरपालिकेच्या राजकारणात मागच्या अनेक दशकांपासून आहे. त्यामुळे गेवराईतले जे नागरिक आहेत, सुज्ञ नागरिक आहेत, स्वाभिमानी नागरिक आहेत, त्यांचं म्हणणं हे आहे की बाबा आता यांना पाच पाच दहा दहा संध्या दिलेल्या आहेत, यांच्या घराला संध्या दिलेल्या आहेत, पण तरी देखील आमच्या समस्या जर पूर्ण सुटणार नसतील तर आम्हाला पर्याय म्हणून कोणाला ना कोणाला तरी पुढे आणावं लागेल. त्यासाठी शहरातील काही नागरिकांनी अशी चर्चा केली, अशी सूचना केली की आता तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित जर तुम्हाला वाटत असतील तर तुम्ही पुढं झाले पाहिजे. यासाठी मी ज्यावेळेस चर्चा केली की बाबा आता काय केलं काय पाहिजे, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला एक पूर्ण सुशिक्षित जो काम व्यवस्थित करेल असे महिला उमेदवार, आणि जर त्या महिला उमेदवार तुम्ही तुमच्या घरातील देत असता तर आम्हाला कदाचित तुमच्याबद्दल जास्त विश्वास वाटेल. त्यामुळे मी माझ्या पत्नीला डॉक्टर माधुरी सुघोष मुंडे यांना विचारणा केली आणि सांगितलं की जर लोक म्हणत असतील तर आपण पुढं व्हायला पाहिजे. ही एक लोकांनी चर्चेतून केलेली गोष्ट आहे. आणखीन चार पाच दिवस जायचे आहेत, सर्व गोष्टी बऱ्याच घडामोडी घडणार देखील आहेत आणि खालची टीम वरच्यांशी सर्वांशी सहकार्य हे झालं तर निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बरं, आता आपण आता पूर्ण म्हणजे पॅनलच उभा करणार का एकाच नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहात? बरं,
संपूर्ण पॅनल आणि नगराध्यक्षपद आम्ही याच्या जुळवणीला लागलेलो आहोत. त्यात आम्ही काही प्रमाणात यशस्वीही झालेलो आहोत.
पण जेव्हा आम्हाला आमच्या नियोजनाप्रमाणे गोष्टी होतील तर त्यावेळेस आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आमचा विकासाचा जो अजेंडा असणार आहे हा लोकांच्या मूलभूत समस्या त्वरित सोडवणे हा असणार आहे. आम्हा गेवराईकर नागरिकांच्या समस्या हे खूप मोठ्या नाहीत. आम्हाला आमच्या ज्या मूलभूत समस्या आहेत, आम्हाला दररोज पाणी हवं आहे, आम्हाला आमचे रस्ते व्यवस्थित हवे, आम्हाला आमच्या ज्या नाल्यांचा प्रश्न आहे, जे कामगार आहेत त्यांचे प्रश्न आहेत, आमच्या नागरिकांच्या काही समस्या आहेत, आमचे त्यांचे प्रश्न आहेत, त्या सोडवणारा उमेदवार आम्हाला हवा आहे. त्याच्या शोधात आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.